शिकवलेलं ते ते शिकवलं. म्हणजे काय? म्हटलं ढोंगावरती लाथ मार, मी ढोंगावरती.
ठाकरेंच्या सभेच्या गेटवरचा व्हिडिओ व्हायरल करणं आशिष शेलार आणि केशव उपाध्ये यांच्या चांगलंच अंगलट आलंय. तर घडलं नेमकं असं, मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा ऐतिहासिक शिवतीर्थ मैदानावर पार पडली. ठाकरे आणि शिवतीर्थ हे जणू समीकरणच. या सभेला तुफान गर्दी पाहायला मिळाली. मात्र सभेच्या गेटवरील व्हिडिओ शेअर करत भाजपचे मंत्री आशिष शेलार आणि केशव उपाध्ये यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली होती. जिथं दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या भरगच्च सभांचं वैभव पाहायला मिळायचं, तिथंच आता रिकाम्या मैदानाचा दुष्काळ नशिबी आलाय. नेते गेले, कार्यकर्ते गेले, जनताही गेली अशी खोचक टीका त्यांनी केली होती. मात्र ही टीका त्यांच्याच अंगलट आली. गेटवरील व्हिडिओ पोस्ट करून दिशाभूल केल्याचा आरोप करत नेटकऱ्यांनी आशिष शेलार यांनाच चांगलंच झोडून काढलंय. दरम्यान यावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही जोरदार टीका केली आहे. काय म्हणता आशिष कुरेशी, काल मुख्य रस्त्यालगतच्या गेटजवळून साध्या मोबाईलनं रेकॉर्ड केलेला व्हिडिओ काय पटला नाही का गड्या? हा घ्या ड्रोनने शूट केलेला हजारो रिकाम्या खुर्च्यांना संबोधित करत असताना सो कॉल्ड पक्षफोडे साहेबांचा अतिशय ठळक व्हिडिओ, असा टोला सुषमा अंधारेंनी लगावलाय.
तो दिवस तिथीप्रमाणे आई जिजाऊंचा कर्मभूमीचा दिवस होता. आणि आज ज्यावेळी शिवतीर्थावरती ही शेवटची सभा घेतो आहोत, हा दिवस पुन्हा आई जिजाऊ साहेबांचा या ठिकाणी जयंतीचा दिवस आहे. आणि म्हणून आजच्या या पवित्र दिवशी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं स्मरण करून पुन्हा एकदा या महामानवांना महायुतीला आव्हान.
यंदा मुंबई महापालिकेवर कोणाची सत्ता येईल, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.